यंदा रक्षाबंधन कधी आहे? या रक्षाबंधनाला भद्रा काळ लागणार आहे. राखी कधी बांधावी जाणून घ्या. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाला साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावणी पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणूनही प्रचलित आहे. याच दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. सन दोन हजार चोवीसमध्ये रक्षाबंधन कधी आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर राखी बांधावी, भद्रायोग कधी आहे जाणून घेऊया. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजन करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी रक्षाबंधनाचा सणही साजरा केला जातो. देशभरात हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातावर राखी बांधते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. मानवी जीवनातील सर्व नात्यामध्ये भाऊ आणि बहिणीचे प्रेम निस्वार्थ आणि पवित्र असल्याचे मानले जाते. रक्षाबंधन भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवणारा सण. यंदा सोमवार एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होते, तर एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होते. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो असे सांगितले जाते. भद्राकाळ म्हणजे काय? भद्राकालात राखी बांधावी का? पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ असतो. यांचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विष्टीकरण आहे. विष्टीकरणाची सांगता एकोणावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी होत आहे.
मुहूर्त चिंतामणी, मुहूर्त मार्तंड ग्रंथात यांची सखोल माहिती मिळते. भद्रा काळ अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभ कार्य भद्राकालात करू नयेत असे म्हटले जाते. शास्त्रानुसार जर मंत्रोपचार पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचे असेल तर भद्राकालात केले जात नाही. पण महाराष्ट्रात मंत्रोपचार पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच भद्रा काळात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यात काही तथ्य नाही असे तज्ज्ञ सांगतात. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कोणता? असे असेल तर जर शुभ मुहूर्तावर राखी बांधायची असेल तर काही वेळ सांगितली जात आहे. भद्रा काळ संपल्यावर राखी बांधली जाऊ शकते. एकोणावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपासून राखी बांधली जाऊ शकते. तसेच प्रदोष काळ राखी बांधायची असेल तर सायंकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटे ते रात्री नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत रक्षाबंधन केले जाऊ शकते. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब.